नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं Smart Indian Farmer या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर तुम्ही बघत आहेत ही रोपं, तर अशा पद्धतीने ही रोपं आहेत, आपली केळीची बाग आहे. आणि तर ही रोपं मी आज तुम्हाला एक महत्त्वाची माहिती देणार आहे की ही रोपं चिटकली म्हणजे चिटकून पूर्ण याची मुळे जमिनीत गेल्यानंतर हे रोप कसं ओळखायचं बाबा हे रोप आता चिटकलं म्हणजे ह्याला काय अडचण नाही. तर हे जेव्हा असं बघा, हे तांबडं तपकिरी कलरचं डाग येतात. ही डाग आलं की समजून जायचं शेतकरी मित्रांनी की आपली केळीची बाग ही सक्सेसफुल झाली की हे रोप आता जळणार नाही. आणि अशा रोप जळत नाही अजिबात सुद्धा. आता ह्याला पूर्ण ह्याच्या मुळ्यांची ही वाढ झालेली असते. आणि ज्यावेळेस ही असं तपकिरी डाग नसत्यात, आता ही पहिल्यांदा ही पानं ही आता किती एक साधारणपणे 1 2 3 पानं निघलेली आहे ती, ही पहिली पानं आहे ती बघा, ह्याच्यावर असा अजिबात डाग नसतो. ज्यावेळेस आपण लावतो त्यावेळेस असा डाग नसतो आणि ज्यावेळेस आपली रोपं पूर्ण चिटकून निघते त्यावेळेस असा डाग येतो, हा तपकिरी कलरचा डाग येतो. त्यावेळेस शेतकऱ्यांनी समजून जायचं की आपली आता केळीची बाग पूर्णपणे चिटकलेली आहे. धन्यवाद. कशी माहिती वाटली कमेंट करून नक्की सांगा.